ताज्या बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
आपण पाहत आहात 4K Digital News channel. Panvel महानगरपालिकेच्या कामोठे येथील माजी नगरसेविका सौ कुसुम रवींद्र म्हात्रे आणि त्यांचे पती समाजसेवक श्री रवींद्र म्हात्रे यांच्या प्रयत्नाने कामोठे गावातील जिल्हा परिषद मराठी शाळा येथील शाळेच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ करण्यात आला. गेले अनेक दिवस या परिसरात अस्वच्छ वातावरण होते, त्यामुळे शाळेतील मुलांना खेळण्यास त्रास होत होता. हे पाहून माजी नगरसेविका कुसुम म्हात्रे आणि समाजसेवक श्री रवींद्र म्हात्रे यांनी कामोठे जिल्हा परिषद मराठी शाळा येथील शाळेच्या आजूबाजूच्या परिसरातील साफसफाई केली. हा कचरा व रॅबिट जेसीबीच्या सहाय्याने साफसफाई करून शाळेतील मुलांसाठी मैदान खुले केले. त्याबद्दल म्हात्रे दाम्पत्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.